जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वनीकरण कुमठे येथे दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या सुवर्ण नामदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाने व शंकरने गट क्रमांक एकमध्ये सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या कुमठे मैदानामध्ये सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या या कुमठे वनीकरण मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाची व शंकरची गाडी ही दुसऱ्याच्या सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमध्ये लागली आहे. तर मित्रांनो, आजच्या या कुमठे वनीकरण मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.